दुकानदाराने एक वस्तू नऊशे वीस रुपयास विकल्याने गिरायकास शेकडा साठ मिळाली तर वस्तूची छापील किंमत किती? म्हणजे शंभर रुपयाला ती वस्तू घेतलेली असेल तर विकताना आठ रुपये कमी घेतले जातात, म्हणजे ब्याण्णव रुपयाला विकली जाते. म्हणजे ज्यावेळेला ब्याण्णव रुपयाला ती वस्तू विकली जाते त्यावेळेला आम्ही ती किंवा त्या दुकानदाराने ती शंभर रुपयाला घेतलेली होती, म्हणजे त्याची छापील किंमत आपल्याला विचारलेली आहे. म्हणजे छापील किंमत काढण्यासाठी जर ब्याण्णव रुपयाला विक्री होत असेल तर शंभर रुपये छापील किंमत, तर म्हणजे गुणिले, तर आम्ही या ठिकाणी नऊशे वीस रुपयास विकलेली आहे. ब्याण्णवला शंभर तर नऊशे वीसला किती? ब्याण्णव एके ब्याण्णव, ब्याण्णव एके ब्याण्णव, ब्याण्णव शून्य शून्य, शंभर गुणिले दहा एक हजार रुपये छापील किंमत त्या वस्तूची असायला पाहिजे. सगळ्यांना समजलं?